कोणी द्या
आहे ना.
घेऊन.
अरे मुकेश, ए मुकेश यार. संग्राम.
हॅलो, हे बाहेर का अरे ढोल्या वर ध्यान रखा ना. हा, याच्यानंतरचा होणारा सामना शेकटा वर्सेस अनोखा मंडळ वडगाव. मन बेशक येतो थोडा परसर. हा, ब्लॅक टी शर्ट जो एक्स्ट्रा प्लेअर आहे ना तो थोडा मागं सरक, तिथं जागा द्या, थोडं मागं सरका. हा, काही थोडं नाम केशव, केशव लारा सरका होऊन ना. हा, होतच थांब केशव तू मस्त. काही संघ कोणचं? न नळकुंड बाय अतुल. हा हा हा, शांतता ठेवा थोडी, रेफरी आहेत तिथे. हॅलो हॅलो हॅलो. हा, सगळ्या खेळाडूंना विनंती आहे की आतमध्ये कोणी गोंधळ करू नका, तुमचा एकच प्लेअर बोला, नाहीतर टेक्निकल पॉईंट देण्यात येईल. वाह क्या बात है. सात नंबरचा खेळाडू नळकुंडचा.
Hello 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 hello. ओ गेटे कन जेरी गाडी जोकण होते गाडी काळ दाखवती. प्रेक्षक तमेने एक सूचनाचं वो गेटे कन केली तरी मोटरसायकलचं देखो अब होते मोठी गाडी आयवाळीचं आणि वो ग्राउंड माळीचं आपणे वर करता होते केरी गाडी.
एक दोन्ही सात, अडीच मिनिटं बाकी हाफ टाईमची. हा, सर्वांना एक विनंती आहे, ज्या रोडवर गाड्या लावल्या लावलेल्या आहे गेट समोर त्यांनी लवकरात लवकर गाड्या काढून घ्या, कारण की इथे खूप मोठा आपला ज्येष्ठ नेते आपले महाराष्ट्राचे, त्यांचा ताफा थोड्याच वेळात इथे इथे आगमन होणार आहे त्यांचं.
महाराष्ट्राचे आणि आपल्या देशाचे.
हा, महाराष्ट्राचे आणि आपल्या देशाचे नेते, त्यांचं थोड्याच वेळात इथे आगमन होणार आहे. तरी लवकरात लवकर तिथून आपल्या मोटरसायकल काढून घ्या, नाहीतर तिथं हवा सोडण्यात येईल तुमच्या गाडीची. कृपया सगळ्यांनी नोंद घ्या.
गाड्या तुमच्या पुढे लावा, नाही तर इथे आतमध्ये घ्या. या बाजूला खूप जागा आहे ग्राउंड मध्ये, इथे इकडे गाड्या लावून घ्या. तायडे सर, तायडे सर आणि मुळे सर इकडे या, इकडे या बॅनरकडे, मोठ्या बॅनरकडे. मुकेश सरांना नंतरची अंपायरशिप दे.
हा, ओके ओके, चालेल.
हो
हो चालेल. हे काय एक तुम्हीच ना फायनल कोण? हां चला, एक तुनी संघाचा खेळाडू सतरा नंबर जर्सी, नाव आहे काहीच कुमार नाम रोहित टिकाऊ.
जालम इथून थोडं बसा का
एक मिनिट, पंच आहेत, पंच पंच निर
बसून घ्या एकदा तुम्ही. हे पाच सहा जण बसून घ्या इथले. हा बसा सर बसा.
पंच half time last one minute one minute.
हो
प्रेक्षक मंडळींनी थोडं सहकार्य करायचं आहे, शांतता ठेवायची आहे. फक्त बस आरामात आरामात आरामात, काय अडचण नाही.
ये नकाचं वापिल यार कोणी गे
हा बरोबर, एकच नंबर पकड झालेली आहे. हा
बोलता माई मॅच आहे तर बादे बाई
हा, सगळे जे साईडला बसले.
रशीर माईरशी बारले याचं बादे दुसरी मॅच आहे ती एक तर मॅच आहे.
हो हो,
आतमध्ये कोणीच ठेवू नका नंतर. ए बाहेरचे बोल नका रे, शांतता राखा थोडी.
वा वा, नाम है रोहित. ये है वरपुटे. बघू आपल्या संघासाठी काय करतो.
एकाच जणांनी कॉल करा.
ए संघातले बोलू नका ना तुम्ही, अंपायर आहे ना तिथे.
हा, रेफरी आहेत, तो त्यांचा निर्णय योग्य देईल.
हा ए भैया रुमाल.
यानंतरचा होणारा सामना शेट्टा वर्सेस वडगाव.
शिवाजी राठोड या भाऊ मागं खुर्चीवर या, इकडे या.
चला, सामन्याकडे लक्ष द्या. आवाज,
अतिशय चुरशीचा असा हा सामना, अवघ्या काही पॉइंटचा खेळ डिफरन्स या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी या संघाचा हा खेळाडू चढाई करत आहे. सतरा नंबर.
त्यांना थोडं पाणी पाजा. अनोखा मंडळ बकेट घेऊन जा तिथं पाण्यात थोडं. सुदर्शन जर्सी नंबर एक, नळकुंड संघाकडून खेळताना हा खेळाडू.
गेटवरची गाडी, गेटवर गाडी लावू नका, तिथून गाडी काढून घ्या बाजूला.
वखारीचे सारंग भाऊ मोठे, आपली गाडी थोडी बाजूला लावा, तिथे गेटवर लावू नका, तिथून गाड्या येणार आहे आतमध्ये. छोटासा, अरे वा, सुंदर अशी रेड या ठिकाणी आणि दोन पॉइंट या ठिकाणी या संघाला मिळालेले आहेत. पाहण्यासाठी उत्सुकता वाढलेली आहे सगळ्या प्रेक्षकांची. आणि या ठिकाणी या संघाचा हा रेडर आणि या ठिकाणी यांनी घेतलेले पॉइंट आहेत
पंच योग्य तो निर्णय देतील.
दोन,
हा हा चला,
bonus plus two point.
two point
अरे वा, अतिशय सुंदर अशी रेड या ठिकाणी या खेळाडूची. आणि आता प्रतिस्पर्धी संघाचा हा खेळाडू या ठिकाणी रेड करत आहे.
आहेत आमचे लाईन रेफरी आहेत तिथे.
बाहेरचे दुसरे बोलू नका तुम्ही,
केशव,
बॅकलाईन रेफरी तिथे अवेलेबल आहेत. खरं ते सांगायचं केशव. हा, ऑस्ट्रेलिया देशातील खांबेवाडीतून आलेला हा लाईन रेफरी केशव महाराज. अतिशय सुंदर असं या ठिकाणी चढाई आणि एक खेळाडू आउट झालेला आहे. या ठिकाणी अतिशय बारकाईने या सामन्याचा आनंद घेताना हरिभाऊ मामा तसेच त्यांच्यासोबत बसलेले तिकून सीताराम पवार एका पायाने पायाला दुखापत झालेली असताना देखील या ठिकाणी ते कबड्डीचं हे सामना पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि आजच्या या सामन्याचे भागीदार होताना बाकीचे बोलू नका, अंपायर आहेत तिथे, तुम्ही बिलकुल बोलू नका.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
आता जशा जशा या शेवटच्या मॅचेस जवळ येतील तसे तसे निर्णयाविरुद्ध अपील करण्यात येईल, परंतु बाहेरच्या कोणी यांनी बोलायचं नाहीये. गाडी तिथे कोणाची गाडी आहे ती गाडी बाजूला काढा. अतिशय सुंदर अशी पकड आणि या ठिकाणी आले तुम्ही दोन्ही संघाचे खेळाडू,
हे बघा, कोणालाही इजा होणार नाही याची काळजी घ्या.
आरामाने खेळा.
तुम्ही खेळ दाखवायला आलात, इथे भांडणं करायला नाही.
केशव महाराज तुझी लाईन क्लिअर कर.
हा, हे थोडे मागे सरकून घे केशव, सरकव यांना मागे सर्वांना.
हा टाइम आउट.
प्रेक्षक या ठिकाणी अगदी मोठी जीव धरून हा सामना बघत आहे. बाहेरचे बोलू नका, बाहेरचा गोंधळ कमी करा तुम्ही थोडा.
हा याच्यानंतरचा होणारा सामना वडगाव वर्सेस शेकटा या दोन दोन्ही संघांनी तयार राहायचंय.
शेकटा आणि वडगावच्या दोन्ही संघांनी कृपया या कोर्टच्या बाजूला येऊन थांबायचं आहे. अतिशय सुंदर अशी पकड या ठिकाणी. रेडर आउट आणि एक बोनस पॉईंट देखील तो घेऊन आलेला आहे. त्यामुळे नक्कीच हा गुण या संघासाठी शेवटी का होईना पण वरदान ठरणार आहे. या ठिकाणी सुपर टॅकल ऑन आहे सध्या आणि या रेडरला धरल्यास एकही प्लेअर या ठिकाणी आउट नाही. बाहेरून दिसत होता की एक गडी आउट झाले, परंतु नाही. अवघ्या काही मिनिटाचा हा खेळ आणि कोणता संघ होईल याची उत्सुकता सर्व प्रेक्षकांच्या मनामध्ये सिगीला पोहोचलेली आहे. अगदी मोठी जीव धरून या ठिकाणी सर्व प्रेक्षक हा खेळ पाहत बघत आहे आणि एक खेळाडू या ठिकाणी आउट झालेला आहे. एकाच थोड्या वेळ चालणारा हा सामना आणि एका पॉइंटच्या लीड. बाकीचे बाहेरचे बोलू नका, अंपायर आहे, अंपायर आहे, घ्या पुढे घ्या, चला घ्या पुढे. या ठिकाणी दोन पॉइंटची लीड आहे या संघाची.
सुपर टॅकल ऑन आहे. जर तुम्ही हा खेळाडू खेळाडू पकडला तर तुम्हाला दोन पॉईंट मिळतात. लास्ट एक मिनिट तीस सेकंद बाकी आहे.
शेवटचा मिनिट आणि शेवटच्या काही रेड या ठिकाणी आणि हा सामना, या सामन्याचा निकाल आपल्या सर्वांसमोर येणार आहे. कोणताही संघ इथे विजयी होऊ शकतो, कारण लीड पाहिजे तशी कोणत्या संघाकडे नाहीये.
हा, शेवटचा एक मिनिट बाकी आहे.
बाहेरचे बोलू नका. शेवट
स्कोर आहे, ए स्कोर दिखा रे.
स्कोर सांगा एकदा स्कोर.
हा, स्कोर आहे एकतून एकोणावीस, नळकुंड वीस.
अगदी एका पॉइंटची लीड या ठिकाणी या संघाला आहे आणि कोणता संघ विनर होईल अगदी शेवटच्या मिनिटापर्यंत, शेवटच्या सेकंदापर्यंत सुद्धा या ठिकाणी आपण सांगू शकत नाही. सर्व प्रेक्षक अगदी मुठीत जीव धरून हा सामना आणि या सामन्याचा निकाल काय येतो या ठिकाणी
Bonus plus time out.
Time out,
थांबा,
bonus plus bonus plus एक गुण या संघाने या ठिकाणी घेतलेला आहे आणि जवळपास तीन गुणांची या ठिकाणी
चौतीस सेकंद बाकी आहे
लीड आहे आणि सामन्याचे फक्त शेवटचे चौतीस सेकंद लय झाले तर दोन रेड होतील.
आणि पॉइंट आणि पॉइंट आहे बावीस नळकुंड, एकतून एकोणावीस. चौतीस चौतीस सेकंद बाकी आहे.
तीन पॉईंटची चौतीस सेकंद तीन पॉईंटची लीड आणि कोणता संघ विनर होईल या ठिकाणी या रेडरला थोडी दुखापत झालेली आहे. थोडी ट्रीटमेंट करताना व्यवस्थित द्या, जोराने मारू नका त्याच्या पायाला, हो पुन्हा जास्त व्हायचं. आणि एकच जण कोणीतरी ट्रीट करा, बाकीचे दोन चार जण झटू नका त्याच्या पायाला, नाही तर उपसून घेसाल.
सबस्टिट्यूट घ्या नाही तर त्याला सबस्टिट्यूशन, हा सबस्टिट्यूशन करा.
चला बाकीचे बाहेर व्हा, बाकीचे. केशव महाराज खेळाडूंनी कृपया या कोर्टवर हजर राहायचं आहे. या मॅचची ही कदाचित शेवटची नाही. ए चल रे बाहेर, तिथे गोंधळ घालू नको.
ए चल बाहेर, ए बाहेर चल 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 बाहेर.
अंपायरना निर्णय दिला, विषय संपला. बाहेरचे बोललं का दादा तुम्ही कोणीच? कदाचित शेवटची एंट्री असेल ही.
हो,
वेळ
चालू करा.
वेळ वेळ टाइम सांगा एकदा. ए ए दम धरा तुम्ही. अंपायर. हा, शेवटचे बारा सेकंद आणि या ठिकाणी या संघाची ही रेड आहे आणि त्यांच्याकडे दोन गुणांची या ठिकाणी ऑलरेडी लीड आहे. आणि या ठिकाणी हा संघ विजयी झालेला आहे. या संघासाठी एकदा.